गुड मॉर्निंग गाईज, सकाळचे चार दहा झालेत आणि आलीस परत. मस्त. तर उठले आणि आता थोडी फ्रेश होते आणि कामाला लागते. तर गुड मॉर्निंग गाईज, सकाळचे चार दहा झालेत आणि आता मी उठून बसली आहे जस्ट. आणि आता मला नंदूसाठी डब्बा बनवायचा आहे. तर इथे मी पीठ भिजत घातलं आहे आणि आता कांदा पण कट करून घेते, कारण की तिला अंडा भुर्जी पाहिजे या डब्यावर. तर एवढं करून मी बसली आहे. आता पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर आता मी जाते. आता फॅन बंद केला तो चालू होता, गॅस ऑन करते. तीन अंड्याची भुर्जी बनवायची.
संध्याकाळ झाली आहे फ्रेंड्स आणि ते नंदूने ना खूप छान कुकीज आणलेत मार्केटमधून. हे इतके यम्मी लागतात ना. ॲक्च्युली हे वरती जे आहेत ना ते ड्रायफ्रुट्स आहेत. आलीस परत का आलीस? तुझ्यासाठी. टीव्ही बघ बघशील जरा इकडे बघ ना दोन मिनिटं. इकडे पण जरा बघत जा, चांगलं वाटतं जरा.
कोण बोललं? चांगली दिसतेस, किती छान वाटते.
तुला पण चांगलंच वाटेल ना.
मग तू माझी बहीण आहेस, मला चांगली नाही वाटणार का?
कुछ चाहिए क्या?
कुछ चाहिए नाही. तर अं, सांग तुझा दिवस कसा गेला आजचा?
खूपच अं, बकवास असा गेलेला होता माझा दिवस. खूप काम होतं आणि
तर गाईज, इकडे मम्मी जी आहे तुलाच घेते, इकडे बघ. तिला असं वाटलं की आम्ही तिलाच घेतोय.
तिलाच घेतो.
तर अं, कसा गेला तुझा आजचा दिवस?
सांगते, माझा दिवस खूप बोरिंग गेला, अजिबात चांगला गेला नाहीये, कारण मला खूप काम होतं.
का? ते तर रोजच असतं ना. हम्म मग तुला आता हे आयुष्यभर करायचं, त्याच्यामध्ये काय सवय करून घ्यायची. चांगलं वाटतं ना काम करायला रोज?
I like my job.
हम्म. तर तसं काय काम करतेस तू, जरा सांगशील का आपल्या फ्रेंड्स लोकांना?
तिकडून घे ना, तिकडून अँगल चांगला आहे. मगाशी वगैरे.
जरा ना जोरात बोल.
तर मी व्हील टर्निंग करायचं काम करते.
ते तर अं,
नंदिनी जाते कुठे? मला भेटायला येऊ नका गाईस. फॅन फॉलोईंग माझे सगळे येतील माटून मला भेटायला.
कोण नाही येणार.
ओके, मम्मीकडून खूप इम्पॉर्टंट आम्हाला टिप मिळालेली आहे की
हम्म. थोडं तिचं काम हेक्टिकचं आहे, पण तरी ती चांगल्या प्रकारे करते आणि बरेच लोक जे आहेत ते तिला अप्रिशिएट करतात, सिनियर जे आहेत ते. आणि त्यासाठी खरं तर आम्हाला खूप प्राऊड फील होतं. आणि काय झालं?
हे हे एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
ओके,
हा दीदी, हे कुठले आहे ग? असं नाही वाटत तुझं इथे पप्पांचा फोटो आहे असा?
केरला. नंदूने आज मस्त आईस्क्रीम सुद्धा आणली होती, जी जेवणानंतर आम्ही सर्वांनी मिळून खाल्ली. तर असा होता माझा आजचा दिवस. नंदू सकाळी कामाला गेल्यानंतर मी झोपून जाते आणि त्यानंतर मग मी थोडे लेटच उठते. मग बाकीची जी पण काही कामं असेल ती करून घेते. मग आम्ही जेवतो आणि मग दुपारी असं काही स्केड्यूल नसतं माझं शूट करण्यासारखं फार काही वेगळं असं. मग संध्याकाळी मग थोडं जे असेल ते हे करते, दाखवत होऊन जातं कधी कधी. प्रत्येक वेळी शूट करणं नाही राहत लक्षात. तर आज थोडा लेट झाला मला कामं आवरण्यासाठी, कारण की मम्मीसोबत टी व्ही बघत बसले होते. ॲक्च्युली मी टी व्ही खरं तर नाही बघत, मला आवडत पण नाही टी व्ही बघणं फार, पण तिच्यासोबत बसले. तसं म्हणजे कसं एकमेकांना अशाच वेळी वेळ देता येतो, टाइम स्पेंड करता येतो, चांगल्या प्रकारे बोलणं चालणं होतं. तसंही दिवसभर बघायला गेलं ती आणि मीच असतो, आम्ही दोघी एकमेकांना बऱ्यापैकी वेळ देतो. आणि असं तिला एकटं तर मला सोडूशी वाटत नाही खरं. जिकडे ती बसेल तिकडेच मी, आणि जिकडे मी असेल तिकडेच ती असते. ते बोलतात ना, तू तिथे मी, तसं <laughs> तसं आहे. तर माय लेकींचं रिलेशन असंच असतं. आता ठीक आहे. तर असा होता माझा आजचा दिवस. फार काय वेगळं नसतं शेअर करण्यासारखं, जे होतं ते दाखवते. तर भेटूया आपण पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye, take care.